अमरावतीत राणा दाम्पत्याच्या निवासस्थानी लाडक्या बाप्पाचं थाटामाटात आगमन. गणरायाने शेतकऱ्यांचं दुःख हरावं, नवनीत राणांची मनोगत. अमरावती शहरातील गंगा सावित्री निवासस्थानी राणा दाम्पत्याच्या घरी लाडक्या गणरायाचं थाटामाटात आगमन झालं असून परिसरात गणपती बाप्पा मोरयाच्या गजराने वातावरण भारावून गेलं. शहरात नवनीत राणा यांनी गणपती बाप्पाचं स्वागत करताना मोठ्या उत्साहाने आरती केली. गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवसापासून राणा दाम्पत्याच्या घरी भक्तिमय वातावरण दिसून येत आहे. नवनीत राणा यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं की गणपती बाप्पा सगळ्यांच्या आयुष्यातील विघ्न दूर करेल. 10 दिवस हर्षोल्हासात गणेशोत्सव आपण साजरा करतो. या काळात मी विविध मंडळांना भेटी देऊन बाप्पाचं दर्शन घेते. आपल्या देशातच नाही तर विदेशात देखील गणपती बाप्पाच्या आगमनाचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, हे पाहून समाधान वाटतं. आपल्या देशातील शेतकरी सध्या अनेक अडचणींना सामोरे जातो आहे. गणरायाने त्यांचं दुःख दूर करून त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी आणावी अशी मी प्रार्थना करते, असे माध्यमांशी बोलताना नवनीत राणा म्हणाल्या. यावेळी गणरायाच्या आगमनाने परिसरात उत्सवाचं वातावरण पसरलं होतं.
गणेश उत्सवची पहिले तर आपल्या माध्यमातून सगळे भक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. गणराय सगळ्यांच्या जीवनामध्ये जेवढे विघ्न आहे सगळे हरतील एवढीच गणेश रायांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या सगळ्यांना गणेश उत्सवची खूप खूप शुभेच्छा. आणि सगळे याच उत्साहाने दरवर्षी आम्ही गेल्या 13-14 वर्षापासून आपले घरात स्थापना करतो आणि जिथे जिथे आम्ही जातो ते खूप उत्साह आपली पिढीमध्ये आणि आपली जी संस्कृती आहे ते सगळे जपण्याचा प्रयत्नही सुद्धा करतात आणि खूप उत्साहाने महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी अब्रॉडमध्ये सुद्धा जेव्हा आम्ही व्हिडिओज व्हिज्युअल पाहतो तर तिथेही सुद्धा एवढेच उत्साहाने गणेशरायाचं स्थापना होते आणि विसर्जन होते. तर मला वाटते की गणेशरायावर सगळ्यांचं एवढंच बिलीव आहे की सगळ्यांचे विघ्न हरतील आणि सगळ्यांना सुख समृद्धी ठेवतील.
काय साकडं कर?
राज्यातला शेतकरी आज संकटात आहे. रायापुढे काय साकडं असणार आहे?
मला वाटते की शेतकऱ्यांचे हिताकरिता, शेतकऱ्यांचे भविष्याकरिता आमची सरकार जे मेजॉरिटी आम्ही करू शकतो, कारण केंद्राकडनं आणि राज्याकडनं ते प्रत्येक गोष्टी करण्याचा पूर्ण आमचे मुख्यमंत्री आणि आमचे PM साहेब ते पूर्ण पाठपुरावा करत आहेत. तर मला वाटते की शेतकऱ्यांसोबत शेतकऱ्यांच्या हितासाठी ही सरकार नेहमी उभी आहे.